खोलापूर गावात शिरला रुई, पिसाळलेल्या कुत्र्याने केला जखमी, नागरिकांनी वाचवले प्राण. भातकुली. भातकुली तालुक्यातील खोलापूर गावामध्ये शिरलेला रुई, या रुईचा पाठलाग करीत पिसाळलेल्या कुत्र्याने केले जखमी. जखमी झालेल्या रुईला वाचवण्यासाठी नागरिकांनी केली धावपळ. जखमी अवस्थेत असलेल्या रुईला कुत्र्यांच्या तावडीतून वाचवून स्थानिक वन विभागाला या घटनेसंदर्भात नागरिकांनी दूरध्वनीवरून माहिती दिली. ही घटना 30 जून रोजी सकाळी 9 वाजता सुमारास उघडकीस आली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचवण्यात वेळ केल्याने नागरिकांनी केली नाराजी व्यक्त. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन जखमी असलेल्या रुईचे वाचवले प्राण. पुढील उपचारार्थ वडाळी वन परिक्षेत्र येथे या रुईला रेस्क्यू करून ताब्यात घेण्यात आले. यावेळी वनरक्षक फिरदोस खान, वनमजूर विलास पंडित, सर्पमित्र सर्वेश रशे, आदित्य सावरकर, समर्थ पंचवटे उपस्थित होते.